येथील अंगणवाडीच्या बाबतीत आपण उपोषणाला सुरुवात केलेली आहे, काय मागण्या, काय समस्या आहे?
माझी आजी अशी मागणी आहे, जे लहान मुलं आहे, जे तीन वर्षापासून तर सहा वर्षापर्यंत, यांना बालवाडीत आहार मिळाला पाहिजे पोरांना, व त्यांना टी एच आर दर महिन्याप्रमाणे जो जो शासनाचा माल येत होता तो त्यांना द्यायला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, यामध्ये भ्रष्टाचार होतोय?
हो, यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होतोय आणि मी पहिले पण एक वेळेस उपोषणाला बसलेले चोवीस दोन हजार चोवीस मध्ये, पण तेव्हापासून तुम्हाला आतापर्यंत काही न्याय मिळालेला नाही. आता हा माझा दुसरा उपोषण आहे बघा.
दोन हजार चोवीसला तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं होतं?
मला हा पत्र दिलेला आहे बघा, हा पत्र दिलेला आहे, तीन तीन हप्त्याचा कालावधीत मागितलेला आहे, पण याच्यात काही मला असं वाटत नाही मला न्याय मिळाला म्हणून.
यानंतर आपण वरिष्ठांकडे दाद नाही मागितली का?
मी वारंवार त्यांना तक्रार देऊन व त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगून सांगून मी सगळ्या गोष्टी पत्रव्यवहार करून पत्रव्यवहार करून मी थांबलो गेलो, त्यांना देऊन आलो, पण कोणत्याही गोष्टीला मला दाद मिळाला नाही, म्हणून मी आज परत आमर उपोषण करत आहे.
आपण बेचाळीस लाखाचा आरोप करताय, बेचाळीस लाख अमाऊंट तुम्ही कसं काढलं?
मी दोन हजार दहा पासून यांची चौकशीची मागणी मागितली होती माहितीच्या अधिकारमध्ये, आणि मी त्यामुळे हा भ्रष्टाचार दर महिन्याला किती येतो हा टी एच आरचा माल, बचत गटाचा माल, हा मी कॅल्क्युलेशन केला आणि मी त्यांना दाखवला.
तर आपण प्रकल्प अधिकारी आणि विस्तार अधिकाऱ्यावर आरोप केले, यांच्याशी आपण भेट घेतली का याआधी?
मी या या आधी भेट घेतलेली नाही, मी डिप्टी सीओ यांची भेट घेतली,
आपण त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्याशी आपण भेट घेऊन सविस्तर चर्चा का नाही केली?
मी सरोज कातार मॅडम ही त्यांचे सी डी पी ओ आहे, मी त्यांना भेटून त्यांना सांगितलं, पण त्यांना मी भेटलो, त्यांच्यासोबत मी चर्चा केली, पण कोणत्याही चर्चेला काही निष्पन्न आलेलं नाही आहे त्या तिथे.
उपोषणाला बसण्याच्या पहिले इथले जे वरिष्ठ अधिकारी सीओ असतील यांच्याशी चर्चा झाली का? त्यांना परत पत्रक दिलं होतं, काय काय तुम्हाला त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळाला?
माझं सीओ साहेब, मी सीओ साहेबांना पण पत्र दिलं होतं, सीओ साहेबांनी माझी हेअरिंग ठेवली होती, पण काही कारणास्तव सीओ साहेब बाहेरगावी गेले होते, त्यामुळे माझी हेअरिंग काही झालेली नाहीये. त्यानंतर मी उपोषणाला बसलो, उपोषणाला बसल्याने मला पत्र दिले गेलं, त्यांनी मला आश्वासन दिलं तीन हप्त्यात मी तुमचं निकाली लावते म्हणून मॅडमने, डिप्टी सीओ मॅडमने, पण त्यानंतर माझा काही निकाली लागले गेलेला नाहीये.
तुम्ही आज उपोषणाचा मार्ग अवलंबता, तो तुमचा राईट आहे, संविधानाने दिलेला तुम्हाला अधिकार आहे, पण उपोषणाच्या पहिले आप तुम्हाला असं वाटलं नाही, तुम्ही अशी गरज पण समजलं नाही का गरजेचं, तर आपण यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करायला पाहिजे पुन्हा एकदा?
मी डिप्टी सीओ मॅडमना यांना दोन तीन वेळेस जाऊन मी भेटून आलो, त्यांना सांगितलं मॅडम मला तुम्ही न्याय द्या, हा मला मार्ग हा का निवडायला लागला? मी वरिष्ठांकडे मला काही डावलाडवलीचे उत्तर मिळायला लागले, त्यामुळे मी हा मार्ग, संविधानाचा मार्ग मी निवडलेला आहे. त्या मार्गानुसार मी चालणार आहे. मला न्याय मिळायला पाहिजे ही माझी इच्छा आहे.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
माझं नाव लवकुश विनायक राठोड, राहणार गेवराई तांडा.